प्रेग्नंट जॉब नावाच्या जाहिरातीवर विश्वास ठेवून कंत्राटदाराने तब्बल अकरा लाख गमावले. जाहिरातीसोबतचा व्हिडिओ बघून तो थक्क झाला. त्यात एक महिला म्हणत होती, मी अशी व्यक्ती शोधते जी मला आई बनवेल. गोरा काळा, शिक्षण, जात मला महत्वाचं नाही. उत्सुकतेपोटी व्हिडिओतील क्रमांकावर संपर्क साधताच एक व्यक्ती म्हणाली, मी प्रेग्नंट जॉब फर्मचा सहाय्यक बोलतोय. पुण्यात सायबर फसवणुकीचा एक वेगळाच प्रकार समोर आलाय. प्रेग्नंट जॉब नावाच्या जाहिरातीवर विश्वास ठेवून एका कंत्राटदाराने तब्बल अकरा लाख रुपये गमावलेत. ही घटना बाणेर परिसरात घडली आहे. संबंधित कंत्राटदाराला सोशल मीडियावर एका महिलेला आई बनवण्यासाठी मदत केल्यास पंचवीस लाख रुपये दिले जातील असा दावा करणारी जाहिरात दिसली. जाहिरातीसोबतचा व्हिडिओ बघून तो थक्क झाला. त्यात एक महिला म्हणत होती, मी अशी व्यक्ती शोधते जी मला आई बनवेल. गोरा काळा, शिक्षण, जात मला महत्वाचं नाही, अशा गोष्टींचा फरक पडत नाही. उत्सुकतेपोटी व्हिडिओतील क्रमांकावर संपर्क साधताच एक व्यक्ती म्हणाली की मी प्रेग्नेंट जॉब फर्मचा सहाय्यक आहे. त्याने महिलेबरोबर राहण्यासाठी नोंदणी, ओळखपत्र आणि कायदेशीर प्रक्रिया आवश्यक आहे असे सांगून कंत्राटदाराकडून टप्प्याटप्प्याने पैसे वसूल करण्यास सुरुवात केली. कधी रजिस्ट्रेशन फी तर कधी व्हेरिफिकेशन, जीएसटीच्या नावाखाली अकरा लाख रुपये हडप करण्यात आले. सुरुवातीला गोड बोलणारे तोतया सहाय्यक नंतर रक्कम उशिरा दिल्यास धमक्यांचा सूर लावत गेले. शेवटी कंत्राटदाराने संशय घेत प्रश्न विचारायला सुरुवात केली, तेव्हा तोतया त्याला ब्लॉक करून गायब झाले. फसवणूक लक्षात येताच पीडित कंत्राटदाराने बाणेर पोलीस ठाण्यात तक्रार केली असून पोलीस तपास सुरू आहे. सायबर तज्ज्ञांच्या मते तोतया लोक सोशल मीडियावर बनावट महिला प्रोफाईल, खोटे व्हिडिओ आणि आकर्षक जाहिरातींच्या माध्यमातून पुरुषांना लाखो रुपये मिळवण्याचा आमिष दाखवतात. सुरुवातीला लहान रक्कम मागून विश्वास मिळवतात आणि नंतर मोठे व्यवहार करायला भाग पाडून गायब होतात. अशा प्रकरणांची नोंद बिहार, उत्तर प्रदेशसह अनेक राज्यात असून काही गुन्हेगार पोलिसांच्या जाळ्यात सापडलेत. या फसवणुकीमागे देशभर पसरलेल्या मोठ्या सायबर रॅकेटचा हात असल्याचं बोललं जात आहे. अशा फसवणुकीपासून स्वतःला वाचवण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत असे तुम्हाला वाटते, ते आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.